मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ संचलित भडगाव तालुका पत्रकार संघाकडून तालुक्यात आरोग्य सेवा देणाऱ्या आरोग्य सेविकांचा The Lady with the Lamp Florence Nightingale नावाच्या जगप्रसिद्ध आरोग्य सेविकाच्या नावाचा सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सोबत नवनियुक्त नगरसेवक पत्रकार विठ्ठल कौतिक यांचा चिरंजीव दर्शन विठ्ठल याचा साधनाई हॅट्रिक पुरस्कार मिळाल्याने व पत्रकार सुनील आबा यांची कन्या तेजस्विता पाटील बी एम एस फायनल उत्तीर्ण झाल्यामुळे सन्मान करण्यात आला. भडगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास माननीय विजय ठाकूरवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव यांच्या अध्यक्षतेखाली दीपप्रज्वलन करत बाळशास्त्री जांभेकर व सरस्वती मातेचे प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. भडगाव तालुका पत्रकार संघातर्फे लक्ष्मी मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम कर साजरा करण्यात आला होता. यावेळी मंचावर उपविभागीय पोलीस अधिकारी विजय ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक महेश शर्मा, तालुका वैद्यकीय अधिकारी समाधान वाघ, नायब तहसीलदार अनिल भामरे, शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, प्राध्यापक सुनील पाटील, तालुका कृषी अधिकारी दीपक ठाकूर, माजी गस संचालक चेअरमन विलास नेरकर, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, तालुका अध्यक्ष शेख जावेद अब्दुल सत्तार, पत्रकार बांधव व नागरिक उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन पत्रकार राकेश पाटील, सुधाकर पाटील यांनी तर आभार प्रदर्शन नितीन महाजन यांनी केले. या कार्यक्रमाला विविध स्तरातील मान्यवर व पत्रकार परिवार उपस्थित होता. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.